आपण पाहत आहात Sach ka sath SS news. लातूरमध्ये मतासाठी काही पण असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मतदारांना खुश करण्यासाठी लातूर ताजुद्दीन बाबा दर्ग्यावरती प्रभाग क्रमांक 7 मधील महिला उमेदवार ऐश्वर्या सुशील चिकटे यांनी दर्ग्यामध्ये जाऊन व्हिडिओ व्हायरल केला. मुंजेवारांनी त्यांना महिलांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण त्याला न जुमानता त्यामध्ये जाऊन सोशल मीडियावर तो व्हिडिओ व्हायरल केला. मुस्लिम समाजाच्या परंपरेनुसार दर्ग्यामध्ये महिला जाऊन चादर चढवणे, परंपरा करणे या गोष्टीला मनाई असताना मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या, अशा सोशल मीडियावर सध्या लातूरमध्ये पोस्ट व्हायरल होत आहेत व या पोस्टद्वारे, सोशल मीडियाद्वारे प्रश्न उपस्थित केला जात आहे की उमेदवार मुस्लिम समाजाच्या भावनाला निवडणुकीच्या अगोदर समजून घेत नाहीत, तर निवडून आल्यास काय समजून घेणार, अशा सोशल मीडियामध्ये लातूरमध्ये पोस्ट व्हायरल होताना दिसत आहेत. मतासाठी काही पण व कुठल्याही स्तराला उमेदवार जाण्याचा प्रयत्न करत असल्याचे सध्या निदर्शनास येत आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता की हे महिला उमेदवार मनाई असताना चक दर्ग्यातील मधल्या भागी जाऊन स्वतः चादर चढवतात व यातून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत, अशा सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत आहेत.